नमस्कार, Sarika's Kitchen and vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बकऱ्याचं मटण. हे मटण आमच्या आगरी लोकांमध्ये हळदीला, लग्नाला, साखरपुड्याला अशा बऱ्याच कार्यक्रमाला हे मटण आम्ही बनवतो. तर तेच मटण आज आपण बनवणार आहोत आणि याचं साहित्य आणि कृती काय काय लागते ते आपण बघणार आहोत. इथे तेलामध्ये कांदा, अख्खा खडा मसाला, सर्व हे मसाले तेलावर चांगले परतवून घेतलेले आहेत आणि कांदा पण छान असा शिजायला ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इथे हिरवी मिरचीची पेस्ट, लसूण पेस्ट, आलं पेस्ट, काजू मगजची पेस्ट, शेंगदाण्याचा कूट आणि बारीक चिरलेला टोमॅटो ही सर्व पूर्वतयारी केलेली आहे. आता जो कांदा आपण तेलावर परतवलेला आहे त्याच्यामध्ये कसुरी मेथी घातलेली आहे आणि कांदा असा छान असा आपण शिजून घेणार आहोत तेलामध्ये. त्याच्यानंतर यात आपण हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. हिरवी मिरचीची पेस्ट चांगली तेलावर परतवून घ्यायची आहे. इथे दोन ते तीन चम्मच हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे कांद्यामध्ये. ती छान परतवून झाली की त्याच्यानंतर लसूण पेस्ट घालणार आहोत आपण. इथे लसूण पेस्टसुद्धा दोन ते तीन चम्मच घातलेली आहे. छान अशी परतवून घ्यायची आहे पेस्ट. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत आपण. टोमॅटो पण छान असा तेलावर शिजवून घ्यायचा आहे. आज आपण पन्नास किलो मटण एकाच टोपामध्ये बनवणार आहोत. इथे आपण शेगडीचा वापर केलेला आहे. काही जण चुलीवरसुद्धा एवढं मोठं भांडं ठेवतात आणि जेवण बनवतात. आज आपण शेगडीवर हे मटण बनवणार आहोत. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत कांदा आणि टोमॅटो छान असा शिजलेला आहे. यात घातलेली आहे पोटीची हळद. हळद छान तेलावर परतवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर यात आपण घालणार आहोत पोटेचा मसाला. हा मसाला घातल्याच्या नंतर छान असं परतवून घ्यायचं आहे. मसाले तेलावर शिजवून घ्यायचे आहेत चांगले. त्याच्यानंतर यात आपण घालणार आहोत गरम मसाला. हा सुद्धा पोटेचाच गरम मसाला आहे, तो टाकलेला आहे. मसाले छान असे तेलावर परतवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर यात आपण धना पावडर घालणार आहोत. धना पावडरसुद्धा मिक्स करून घेऊ. छान अशी ग्रेव्ही तयार होणार आहे. थोडंसं हिंग घातलेलं आहे. हिंगामध्ये पण छान असा वास येतो. त्याच्यानंतर यात आपण गरम पाणी घातलेलं आहे थोडं आणि इथे पोटेची मिरची पावडर घातलेली आहे. ह्या मिरची पावडरमुळे छान असा मटणाला रंग येतो. थोडं गरम पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला खाली लागणार नाही. पूर्ण शिजवून छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे आपली. ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. थोडा आपण गरम मसाला घातलेला आहे वरून.
तुम्ही कधी आपल्या आगरी लोकांच्या हळदीमध्ये, साखरपुड्यामध्ये ही डाळ मुंडी आणि मटण खाल्लंच असेल. याची चव काय ही वेगळीच असते पंक्तीच्या जेवणामधली. तर एकदा नक्की या व्हिडिओला, जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. हे जेवण बनवताना सर्व इथे पूर्वतयारी केलेली आहे, त्याच्यामुळे जेवण बनवताना पण घाई नाही होत. इथे गरम पाणी एक बाजूला करून ठेवलेलं आहे. ते गरम पाणी थोडं थोडं ग्रेव्हीमध्ये घालून घेतलेलं आहे, म्हणजे मटण पण छान असं शिजतो गरम पाणी घातल्यामुळे. आता ग्रेव्हीला आपला छान अशी तरी सुटलेली आहे. याच प्रकारे डाळ मुंडीसुद्धा बाजूला केलेली आहे. मी त्याची व्हिडिओ ना केली, मी मटणाचीच व्हिडिओ केलेली आहे. आता या ग्रेव्हीमध्ये आपण मटण घालणार आहोत. इथे आपण पन्नास किलो मटण घेतलेलं आहे. याच प्रकारे मी आपल्या मटणाच्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर बऱ्याच टाकलेले आहेत. मटण, बकऱ्याचं मटण, चिकन अशा नॉनव्हेजच्या बऱ्याच आपल्या चॅनलवर रेसिपी आहेत. तर एकदा नक्की आपल्या चॅनलवर जाऊन बघा. इथे मटण आहे, हे मटण आता आपण या ग्रेव्हीमध्ये घालून घेऊ. हे बकऱ्याचं मटण घेतलेलं आहे, हे पन्नास किलो मटण आहे. हे मटण सर्व आपण ग्रेव्हीमध्ये घातलेलं आहे. छान असं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. वरून गरम पाणी टाकून जेवढा रस्सा पाहिजे तेवढा ठेवून छान अशी या मटणाला आपण उकळी काढून घेणार आहोत. आणि हे मटण आपण अर्धा ते पाऊण तास आपण हे मटण शिजवून घेणार आहोत. याच्यामध्ये बटाटा पण टाकणार आहोत. मटण शिजल्याच्या नंतर छान असा रेडी झालेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, मटण शिजून तयार झालेलं आहे. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ पण टाकलेलं आहे आणि काजू आणि मगजची पेस्टसुद्धा टाकलेली आहे. आता तयार आहे खाण्यासाठी आगरी पद्धतीतलं बकऱ्याचं मटण. हे पन्नास किलोच्या प्रमाणात हे मटण आपलं शिजून तयार झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास नक्की लाईक.